नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून आणि हे तुम्ही पाहताय कढीपत्त्याचं रोप. आत्ता सगळीकडे भेडसावणारी समस्या किंवा आत्ता सगळ्यांना येणारा कढीपत्त्याच्या बाबतीतला प्रॉब्लेम म्हणजे आपल्या कढीपत्त्याच्या रोपाच्या पानांवरती अशा प्रकारे पांढरे डाग पडलेले आहेत. हे माझं ऑफिसमधलं छोटंसं रोप आहे ज्याला मी अजूनही रिपोर्ट नाही केलेलं आणि आता तर सीझनही नाही रिपोर्ट करण्याचा, त्यामुळं करणारही नाही आहे मी. तर अशा रीतीनं तुम्हाला पानांवरती असे पांढरे डॉट दिसतील. सगळ्यांच्या कढीपत्त्याला हे आलं असणार किंवा जास्तीत जास्त लोकांच्या कढीपत्त्यावर हा प्रॉब्लेम असणार. तर हा काही आजार नाही आहे, रोग नाही आहे किंवा आपल्या कढीपत्त्याच्या झाडाला काहीही झालेलं नाही आहे. तर वर्षभर जर आपल्या रोपाला काही जीवनद्रव्ये कमी पडली, म्हणजे विशेषतः कॅल्शियम कमी पडलं, तर अशा रीतीनं ते जेव्हा डॉर्मन्सीमध्ये जातं तेव्हा त्याची लक्षणं दिसतात. तर घाबरण्याचं कारण नाही, ही सगळी जुनी पानं गळून जातात. इथं पाहताय तुम्ही छोटं रोप आहे त्यामुळं तुम्हाला मी व्यवस्थित दाखवू शकते. घाबरण्याचं कारण नाही, याला कुठल्याही खताची आवश्यकता नाही आहे. कधीतरी वाटलं तुम्हाला तर चुन्याचं पाणी वगैरे तुम्ही देऊ शकता. त्याचे विस्तारित व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही पाहू शकता. बाकी खत वगैरे खरं तर डॉर्मन्सीच्या काळामध्ये देण्याची आवश्यकता नाही आहे. नवीन पालवी जेव्हा येईल तेव्हा आपलं रोप चांगलीच पानं आपल्याला देणार आहे. ही गळालेली पानं गळून जाऊ द्या. तुम्हाला इथं मी आणखीन एक रोप दाखवते. हे माझं रोप नाही आहे, रस्त्याच्या बाजूला मला हे दिसलं आणि मला तुम्हाला दाखवावं वाटलं की ह्याला काय प्रॉब्लेम आहे ते. इतकं अव्यवस्थितपणाने वाढतंय हे रोप. एकतर खूप साऱ्या वेली त्याच्यावरती आलेल्या आहेत आणि आजूबाजूच्या झाडांमुळं सुद्धा याला कीड लागलेली आहे. तर हे पूर्णपणे आजारी झाड आहे, उंच झालेलं आहे, त्याच्यावरती खूप साऱ्या बाकीच्या वेलींमुळं सुद्धा आजार पडलेला आहे. वेली कशा सुकल्यानंतर त्याच्यावरती ते पांढरे पावडर मिलेड्यू वगैरे असतात आणि ते आपल्या रोपावरती, मुख्य रोपावरती येतात, त्यामुळे आपलं रोप आजारी होतं. त्याच्यावरती पण पावडरी मेलेडी होतो. जसं की तुमच्या रोपाला जर असं पानांवरती पांढरा पदार्थ म्हणजे किंवा पांढरा लेअर पावडरसारखा जो हाताला लागत असेल, इथं मला व्यवस्थित एकदम उजेड असल्यामुळे कॅमेऱ्याने दाखवता येत नाही आहे, पण अशी जर तुम्ही पानांना बोटं फिरवली तर तो पानांना आपल्या हातांना लागतो. पावडरी मिलिड्यू म्हणतात त्याला, काळा किंवा पांढरा असू शकतो तो. अशा वेळी मात्र आपलं रोप आजारी आहे आणि त्याला बुरशीनाशकाचा फवारा मारण्याची आवश्यकता आहे, हे लक्षात घ्यायचं. पण जर फक्त पांढरे डॉट असतील तर अजिबात घाबरायचं नाही, आपलं रोप स्वस्थ आहे.